हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? तुमच्यासाठी घेऊन आली आहे एक वेगळी रेसिपी. चला तर आपण आज थोडा एक प्रकारे पिझ्झाच बनवणार आहोत, पण जरा वेगळ्या पॅटर्नने. मी बघितलं होतं की आपण शिमला मिरचीमध्ये पण पिझ्झाचं स्टफिंग वगैरे भरू शकतो, पिझ्झाचा मैद्याचा बेस अवॉइड करण्यासाठी. तर म्हटलं ट्राय करून बघूया की कशी लागते रेसिपी. सो ते ट्राय करण्यासाठी मी ह्या चार शिमला मिरची व्यवस्थित वॉश करून घेतल्यात. आता त्यानंतर मी यांना कट करते. आता मी जी बॅक साईड आहे, त्याचं देठ आहे, त्या साईडने मी त्याला कट करणार आहे आणि त्याच्या आतमध्ये जे आपलं मटेरियल आहे तर ते आपण सगळं काढून घेऊयात, कारण आपल्याला त्याच शिमला मिरचीच्या पॉकेटमध्ये आपल्याला स्टफिंग भरायचं आहे पिझ्झाचं. ठीक आहे, म्हणजे आपण आज एक प्रकारे स्टफ शिमला मिरची पिझ्झा बनवणार आहोत. चला तर तुम्हाला एकदा दाखवते मी आतलं सगळं जे मटेरियल होतं त्याच्यामधून मी सगळ्या त्या बिया वगैरे साफ करून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर ना आपण त्याच्यामध्ये सगळं आपलं मटेरियल भरणार आहोत. हे बघा या पद्धतीने. आता ही झाली एक शिमला मिरची. अशा मी चार शिमला मिरची घेतलेल्या आहेत. चारही पण शिमला मिरची मी आता याच पद्धतीने साफ करून घेणार आहे. तर जोपर्यंत आपली शिमला मिरची साफ होती आहे तोपर्यंत आपण आपलं ओव्हनसुद्धा थोडंसं प्रीहीटला लावून देऊयात, कारण जे ऑलरेडी प्रीहीट जर ओव्हन असेल तर त्याच्यामुळे काय होईल ना की आपल्याला आपली रेसिपी लवकर व्हायला मदत होईल आणि त्याला जास्त वेळ घेणार नाही आणि प्रॉपर शिजेल ते. तर ज्यांच्याकडे कोणाकडे ओव्हन नसेल तर तुम्ही एखादी तुमची कढई आहे तर ती झाकण ठेवून थोडा वेळ प्रीहीट करून घ्यायची, एक पाच ते दहा मिनिट बारीक गॅसवर. आणि त्यानंतर ना हे ज्यावेळेस तुमचं स्टफ होईल तर एखादं स्टँड ठेवून त्या स्टँडवर मग तुम्ही शिमला मिरची वगैरे चारही शिमला मिरची एका प्लेटमध्ये ठेवू शकतात आणि खाली उगं नॉमिनल थोडंसं पाणी वाफेसाठी, जेणेकरून हीट जनरेट होईल, किंवा मग मीठ वगैरे टाकू शकता स्टँडच्या खाली आणि पुन्हा झाकण ठेवून मग ह्या शिमला मिरची तुम्ही कढईमध्ये सुद्धा करू शकता. असं काही नेसेसरी नाही आहे की ओव्हनच हवं आहे, तर तुम्ही कढईमध्ये सुद्धा ही प्रोसेस करू शकता व्यवस्थित, ज्याला झाकण आहे अशा पद्धतीच्या भांड्यामध्ये. चला तर आता ऑलमोस्ट माझ्या चारही शिमला मिरची साफ करून झालेल्या आहेत. आता आपण पुढची प्रोसेस करायला घेऊयात. आता मी या शिमला मिरचीमध्ये माझं सगळं स्टफ केल्यानंतर ना मी तसंच ओपनच शिमला मिरची ठेवणार आहे, पण तुम्ही ह्या ज्या शिमला मिरची आहे ना त्याच्यावर एखादी गोष्ट त्याच्यात भरली तर ते हे जे तुम्ही कट केलेलं त्याचं बॅकचं रूट आहे तर ते ॲज it is असं ठेवून पण प्रेझेंट करू शकता, तर त्याने लुक अँड फील पण छान येईल. पण आता माझं कसं पिझ्झा आहे त्याच्यावर मी चीज टाकणार आहे, त्यामुळे मी ओपनच ठेवणार आहे. तुम्ही एखादे सपोज जसं आपण समोसा वगैरे पॅकेट पॅटीस वगैरे असं काही मटेरियल त्याच्यात भरणार असाल तर त्या केसमध्ये तुम्ही मस्तपैकी झाकण लावून त्याला व्यवस्थित शिजून देऊ शकतात. चला आजचा तर मेन इन्ग्रेडियंट तुमच्या लक्षात आलाच असेल की शिमला मिरची, ह्याच्यातच आपण सगळं स्टफिंग भरणार आहोत. त्याच्यामुळं मग मी आता जे स्टफिंग बनवणार आहे त्याच्यामध्ये मी आता शिमला मिरची वगैरे टाकणार नाही आहे आणि बघूयात आता काय काय अवेलेबल आहे आपल्याला बनवण्यासाठी.
आता घरात जेवढं मटेरियल अवेलेबल होतं पिझ्झा बनवण्यासाठी तेवढं मी आता बाहेर काढून घेतलं आहे. चला तर ह्या चारही शिमला मिरची आपल्या आपण ओव्हनच्या एका बाऊल ग्लास बाऊलमध्ये किंवा ट्रेमध्ये ठेवूयात आणि आता पुढची प्रोसेस करायला घेऊयात. तर मी हे पोटॅटो होते ते थोड्या वेळापूर्वी शिमला मिरची कापण्या अगोदरच बॉईल करायला लावले होते, ते व्यवस्थित बॉईल झाले. तर आता ते मी व्यवस्थित त्याच्यावरचं सगळं मटेरियल काढून घेते. इन जनरल आपण पिझ्झा बनवतो तर बेसवर फक्त पिझ्झा सॉस आणि त्यानंतर वर आपल्याला जे काही स्टफिंग लावायचं आहे ते आणि चीज वगैरे टाकतो टॉपिंगमध्ये. पण आता आपल्याला हे फील करायचं आहे आणि आपल्याकडे पिझ्झा बेस नाही आहे, तर त्यासाठी आपण यूज करणार आहोत या ठिकाणी बॉईल पोटॅटो. आणि हे बॉईल पोटॅटो छान पद्धतीने स्मॅश करूयात आणि यामध्ये मग सगळं आपलं जे स्टफिंग आपण वर ठेवतो पिझ्झावर तर ते टाकूयात. इन जनरल काय तर आपण जे एक प्रकारे सँडविचसाठी बनवतो त्या पद्धतीचं आपण एक स्मॅश या ठिकाणी बनवणार आहोत किंवा जे आपण सँडविचच्या आतमध्ये भरतो त्या पद्धतीची जी लेअर आहे आपण इथे बनवणार आहोत. पोटॅटोमध्ये सगळ्या वेजीस जातील, त्याच्यातच सगळे मसाले वगैरे जातील आणि त्यानंतर फक्त आपण ते आपल्या शिमला मिरचीच्या पॉकेट्समध्ये भरणार आहोत. चला तर हे चार पोटॅटो होते ते मी बॉईल करून घेतले व्यवस्थित, त्याची साल वगैरे काढून घेतली. आता हे गरम असतानाच मी याला काय करते, एका स्मॅशरच्या हेल्पनी स्मॅश करते आहे आणि मग त्यानंतर आपण याच्यात बाकीचे सगळे इन्ग्रेडियंट्स टाकूयात. आता माझ्याकडे बरेच आज इन्ग्रेडियंट्स नाही आहे, जे आपल्याकडे बेसिकली घरात अवेलेबल असतात, ओनियन, कांदा, चिली फ्लेक्स वगैरे हेच टाकणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्याच्यामध्ये ऑलिव्ज किंवा मग कॉर्न जे काही तुमच्याकडे अवेलेबल आहे, मशरूम, स्टफिंग तुम्ही तुमच्या चॉईसचं हवं तसं करू शकता, त्याला काही बंधन नाही आहे. चला तर आता हे पोटॅटो आपण व्यवस्थित स्मॅश करूयात. एकदा का हे स्मॅश झाले तर मग बऱ्यापैकी आपलं काम होऊन गेलं असं समजूयात आपण. जस्ट फक्त आता त्याला आपल्याला मसाले वगैरे ॲड करायचे आणि that's it. चला सगळ्यात दोन महत्त्वाची कामं होते ते शिमला मिरची जी व्यवस्थित प्रॉपर कट करणं आणि हे पोटॅटो बॉईल करणं व्यवस्थित आणि स्मॅश करणं. आता तर काय थोडीशीच प्रोसेस राहिलेली आहे, झटकीपट होऊन जाईल. पोटॅटो हे जे आहेत ना, या पद्धतीने पोटॅटोची चटणीसुद्धा फार अप्रतिम लागते बॉईल केलेले किंवा भाजलेले चुलीतले पोटॅटो स्मॅश करून तिखट, मीठ आणि तेल वगैरे टाकून नक्की ट्राय करा. मी पण गावाकडे गेले तर तुम्हाला टाकेलच ती रेसिपी. चला आता ह्या आपल्या स्मॅश पोटॅटोमध्ये आपल्याकडे काय काय अवेलेबल आहेत त्या गोष्टी आपण सगळ्या ॲड करूयात. सर्वात अगोदर आपण याच्यामध्ये टाकूयात पिझ्झा पास्ता सॉस जो माझ्याकडे होता तो मी ॲड करते आहे. त्याने काय होईल की पिझ्झाचा थोडासा फ्लेवर यायला आपल्याला मदत होईल. हे लास्ट टाईम आपण अद्वैतच्या पार्टीसाठी जे आणलं होतं पिझ्झा पार्टीसाठी तर ते आहे. नेक्स्ट टाईम मी तुम्हाला माझ्या घरी मी स्वतः कसं अवेलेबल गोष्टीत पिझ्झा पास्ता सॉस तुम्ही बनवू शकता ते नक्की दाखवेल. चला तर आता हा पिझ्झा पास्ता सॉस तर ऑलरेडी आता गेलेला आहे. त्यानंतर ना अजून आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचे आहेत चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनो, जेणेकरून काय होईल की सीझनिंग छान मिळेल आपल्या पिझ्झाला आणि टेस्ट पण छान येईल त्याच्यामुळे. चला तर मी याच्यामध्ये चिली फ्लेक्स ॲड केलेला आहे. ऑलरेडी पिझ्झा पास्ता सॉस थोडासा जो मी आणलेला आहे तो स्पायसी फ्लेवरमध्ये आहे, त्यामुळे मी चिली फ्लेक्स कमी टाकलेत. आता मी त्यानंतर ॲड केलेला आहे ऑरिगॅनो. आता त्या चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनो ॲड करून झाल्यानंतर ना याच्यामध्ये आपण आपल्याला टॉपिंगसाठी ज्या काही गोष्टी वापरणार होतो तर आपल्याकडे ज्या अवेलेबल आहेत किंवा मी कट करून ठेवल्यात त्या आपण ॲड करूयात. चला तर आता यामध्ये आपण थोडंसं टेस्टसाठी सॉल्ट ॲड करूयात, कारण आपण ऑलरेडी आता ह्याच्यामध्ये सॉस वगैरे ॲड केलेला आहे, बटाटा आहे आणि व्हेजीस जाणार आहे म्हणून. जर आपण मैद्याच्या बेसवर करत असू तर त्यावेळेस जो तुमचा सॉस, ऑरिगॅनो आणि चिली फ्लेक्स आहे त्याच्यामुळे एक्स्ट्रा तुम्हाला मीठ वगैरे टाकायची गरज पडत नाही. आता माझ्याकडे मेयोनीज नव्हतं तर माझ्याकडे मिंट मायो होतं, तर मी मिंट फ्लेवरचाच मेयोनी त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. तुमच्याकडे व्हाईट मेयोनी असेल तर ते तुम्ही ॲड करू शकता. ते मिंट फ्लेवर जास्त स्ट्रॉंग आहे त्यामुळे मी थोडंसंच मेयोनी टाकलेलं आहे. व्हाईट मेयोनी असेल तर यापेक्षा थोडंसं तुम्ही डबल टाकू शकता. आता याच्यामध्ये आपण मेयोनी वगैरे टाकल्यानंतर व्यवस्थित स्पूनने एकजीव करून घेऊयात, जेणेकरून हे स्पायसेस सगळीकडे व्यवस्थित लागतील. एवढं मीठ टाकण्यामागचं कारण हे होतं की आपण पोटॅटो भरपूर घातलेले आहेत, त्या पोटॅटोला सीझनिंग मिळावी यासाठी आपण ते मीठ ॲड केलं होतं. चला त्याला छान पद्धतीने मिक्स करून घेऊयात, एकजीव करून घेऊयात आणि त्यानंतर ना मग आपण ह्याला अजून यामध्ये काय गोष्टी जातील आपल्याकडच्या ते चेक करूयात आणि त्यानंतर ना लगेच आपल्या पॅकेट्समध्ये भरूयात. चला तर आता हे एकजीव झालेलं आहे, तर आपले आपण पॅकेट्स घेऊयात किंवा आपले शिमला मिरची घेऊयात आणि आता आपण भरूयात. आता ह्या शिमला मिरचीमध्ये आपण हे भरण्या अगोदर माझ्या असं लक्षात आलं की चीज आपण ॲड करायचं विसरलेलो आहोत. तर ह्या स्टेजला बरं झालं ते त्याच्यात भरण्या अगोदरच माझ्या लक्षात आलं. तर मी ह्या स्टेजला आता ह्या पोटॅटोच्या मिक्सचरमध्ये थोडंसं चीज ॲड करते आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कांदा आणि टोमॅटोसुद्धा ह्या ह्याच्यामध्ये ॲड करू शकतात. कॉर्न्स वगैरे, कॉर्न मला वाटत होतं ॲड करावं, पण आज माझ्याकडे स्वीट कॉर्न अवेलेबल नव्हते, त्यामुळे मी स्वीट कॉर्न ॲड नाही करू शकले. बाकी ऑनियन आणि टोमॅटो तर मला फ्लेवर नको होता, मला ॲक्च्युली शिमला मिरचीचा फ्लेवर हवा होता, त्यामुळे मग मी पण त्याच्यामध्ये ते ॲड केलं नाही. चला तर आता हे चीज चांगलं मिक्स करून घेऊयात आणि त्यानंतर हे आपण आपल्या शिमला मिरचीमध्ये ॲड करूयात. चीज या स्टेजला याच्यासाठी टाकायचं की प्रत्येक बाईटमध्ये आपल्याला ते आलं पाहिजे. आणि आता हे मी थोडंसं प्रीहीट केलेल्या ओव्हनमध्ये शिमला मिरची आधी थोडंसं गरम करून घेते, जेणेकरून थोड्या स्मूथ होतील त्या.
आणि या स्टेजला आता अद्वैत म्हणतोय की त्याला ऑनियन आणि टोमॅटो टाकायचं आहे. त्याला प्रचंड जास्त ऑनियन आवडतो, त्यामुळे आता मी ठरवलं की चला जोपर्यंत आपल्या शिमला मिरची थोड्याशा स्मूथ होत आहेत तोपर्यंत थोडासा ऑनियन आणि टोमॅटो वगैरे पण आपण आपल्या त्या मिक्सचरमध्ये ॲड करूयात. मी तर आज स्किपच करणार होते हे ॲड करणं, पण अद्वैतने ते पाहिल्यानंतर ना त्याला दिसतं की पिझ्झा आहे आणि पिझ्झामध्ये ऑनियन आणि टोमॅटो नाही आहे. तर मग त्याने सांगितलं की मम्मी ऑनियन आणि टोमॅटो ॲड कर. तर आता चला त्याला पण खायचं आहे माझ्याबरोबर, तोही खाणार आहे, तर त्याच्या चॉईसनुसार करूया म्हणून मग मी एक छोटासा ऑनियन घेतला, त्याचे मी छोटे छोटे पीसेस करते आहे आणि त्यानंतर ना आपण त्याला मस्तपैकी एकदम बारीक असं क्यूब ह्याच्यात कट करूयात आणि त्या मिक्सचरमध्ये टाकूयात. मला ह्याच्यामुळं नको होतं की ते जास्त चिवी आणि दाताखाली नाही आलं पाहिजे. सो आता टाकायचंच आहे तर एकदम बारीक कट करते आहे आणि त्याच्यामध्ये ॲड करते, जेणेकरून तो जास्त असा दाताखाली पण येणार नाही. आता मी शिमला मिरची आत लावल्या होत्या तर ते कशासाठी लावलं की शिमला मिरची आतून थोडंसं बाहेरून सॉफ्ट झाली ना तर आतमध्ये पोटॅटो वगैरे ऑलरेडी बॉइल्ड आहे, तर मग असं नको होता कामा की आतलं सगळं स्टफिंग पटकन शिजलं आणि शिमला मिरची तशाच कच्च्या राहिल्या. त्यामुळे एक दोन तीन मिनटं म्हटलं काढून घेऊयात. आता तोपर्यंत कांदा आणि टोमॅटो पण ॲड करण्याचं काम झालं, म्हणजे जोपर्यंत आपली शिमला मिरची ॲड होत होती तोपर्यंत मी या सगळ्या गोष्टी पण याच्यामध्ये ॲड करून घेतल्यात. ह्या स्टेजला तुम्हाला broccoli, mushroom, corn, sweet corn वगैरे जे काही ॲड करायचं असेल ते तुम्ही करा, तुमच्या आवडीनुसार तुम्ही स्टफिंग तुमचं रेडी करा. आता हे सगळं एकदा चांगलं छान असं मिक्स करून घेऊयात आणि मग आपल्या ज्या शिमला मिरच्या आहेत त्याच्यामध्ये हे छान पद्धतीने भरून घेऊयात. आता मस्त दिसतंय. मग अशी तसं पण मला असं वाटत होतं की फार फिक्कं फिक्कं दिसतंय, काहीतरी कमी आहे, पण ॲक्च्युली कांदा आणि टोमॅटोचीच कमी होती जे अद्वैतनी सांगितलं. आणि आता असं जरा भरगच्च दिसतंय आपलं जे स्टफिंग आहे ते. आता वाटतंय की खरंच स्टफिंग रेडी केलेलं आहे आपण. चला आता ह्या शिमला मिरची मी बाहेर काढल्यात ओव्हनमधून, तुम्हाला दाखवते. थोड्याशा सॉफ्ट झालेल्या आहेत बघा. खूप वेळ नाही, मी एक दोन मिनटं फक्त आतमध्ये ठेवल्या होता. आता ह्याच्यामध्ये आपण हे आपलं स्टफिंग अशा पद्धतीने भरवून घेऊयात. आता हे चीज जे आहे ना, प्रत्येक बाईटला तुम्ही स्पूनने खाताल किंवा कट करून खाल चाकूने, जसंही तुम्हाला हवं आहे, तर प्रत्येक बाईटला तुम्हाला चीज लागेल. त्यामुळं आपण हे श्रेडेड चीज किंवा जे किसलेलं चीज आहे ते त्यामध्ये टाकलेलं आहे. आता ह्याच्या वरसुद्धा आपण चीजने गार्निश करणार आहोत. पिझ्झाच्या वर जर चीज नसेल तर मग काय अर्थ आहे ना या पद्धतीने. चला चारही आधी शिमला मिरची भरून घेऊयात आणि then वर थोडंसं आपण चीज त्याला ॲड करूयात. अशाच पद्धतीने मी चारही शिमला मिरची व्यवस्थितपणे भरवून घेतल्या. तुम्ही बघू शकत असाल चारही शिमला मिरची भरून झाल्यात. थोडंसं ते मिक्सचर राहिलेलं आहे, तर मी म्हटलं आज संध्याकाळी चपातीवरच थोडंसं ते अद्वैतला लावून चपातीचा पिझ्झा करून देता येईल. तर ते मिक्सचर मी व्यवस्थित झाकून ठेवलं. आता हे चारही शिमला मिरची मी पुन्हा आपल्या ग्लास जारमध्ये किंवा आपल्या ओव्हनच्या जो काचेचा आपल्याला कंटेनर मिळतो त्यामध्ये ठेवलं आहे. त्याच्यावर थोडंसं मी चीज स्प्रेड केलं आहे. आता मस्तपैकी मी ते ओव्हनमध्ये ठेवलं आहे. तुम्ही बघू शकत असाल छान पद्धतीने आपल्या शिमला मिरची होतात आहे किंवा खाण्यासाठी रेडी होतात ते छोटे छोटे आपले शिमला मिरची बेस्ड पिझ्झा. आता बघा हे मस्तपैकी आपले पिझ्झाज रेडी झालेत. ते मी ओव्हनमधून बाहेर काढले, तुम्हाला दाखवते. मस्तपैकी चीज जे आहे त्याच्यावरचं मेल्ट झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता ॲक्च्युली लाईटमुळं तुम्हाला एक्झॅक्ट कलर दिसत नसेल, पण मस्त झाले. शिमला मिरची पण खूप सॉफ्ट झाली आणि शिमला मिरचीचा खूप स्ट्रॉंग फ्लेवरचा वास मला येतो आहे आता सध्या या स्टेजला. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यावरून थोडंसं चिली फ्लेक्स, ऑरिगॅनो किंवा मग तुम्हाला टोमॅटो सॉस वगैरे आवडत असेल तर ते यावर तुम्ही घालू शकता गार्निशिंगसाठी. मी आता ऑलरेडी याच्यात सगळं टाकलेलं असल्यामुळे मी पुन्हा अजून काही एक्स्ट्रा याच्यात टाकणार नाही आहे. पण मी तुम्हाला ना लाईट ऑफ करून नक्की याचा मला तुम्हाला एक्झॅक्ट कलर मला तुम्हाला दाखवायला आवडेल. इथे कसं होतं ना, ते रा शूटिंगमुळं लाईट चालू असतो, रिंग लाईट वगैरे, त्यामुळे एक्झॅक्ट जो कलर असतो आलेला तो तुम्हाला दिसत नाही लाईटच्या रिफ्लेक्शनमुळं. चला तर मग तर हे बघा आता लाईट वगैरे ऑफ करून तुम्हाला मी दाखवते. तर या पद्धतीने आपल्या शिमला मिरचींना मस्त असा कलर आलेला आहे. आता ह्या शिमला मिरची खाण्यासाठी रेडी आहेत. चला तर आता आपण खाऊयात. मला वाटलं नव्हतं अद्वैत खाईल म्हणून, पण त्याला खूप आवडलं. हे बघा मस्त असं चीज जे आहे ना, बापरे बाप, एकदमच थिक चीज झालं होतं हे. अशा पद्धतीने अद्वैत, मी आणि अद्वैतचे डॅडी आम्ही तिघांनी मिळून हे तीन चार पॅकेट्स जे होते ते असे इझिली संपवले. आणि विशेष म्हणजे अद्वैतने दोन पॅकेट संपवले. त्याला ते खूप आवडलं, शिमला मिरचीचा जो स्ट्रॉंग फ्लेवर येत होता. हां, ऑब्व्हियसली त्याने फक्त आतलं स्टफिंग खाल्लं, त्याने बाहेरची गोष्ट खाल्ली नाही. आम्ही ते कट करून विथ शिमला मिरचीसुद्धा खाल्लं, पण ते ऑलरेडी सगळं त्या शिमला मिरचीचं त्या स्टफिंगमध्ये उतरलेलं होतं. बघा अद्वैतला खूप छान आवडलं. एक घास खाल्ला की त्याने लगेच सांगितलं. त्याला हे कोणी विचारत नाही कसं झालं काय झालं. त्याला जी गोष्ट आवडली त्याच्यावर तो भरभरून दाद देतो, कारण तो खूप फूडी आहे, फूड लवर आहे खूप. त्याला वेगवेगळ्या गोष्टी ट्राय करायला आवडतात. तो स्वतःहून बनवायला सांगतो आणि समोरच्याला तो स्वतःहून प्रतिसादसुद्धा देतो आणि त्याचं जे काही मत आहे ते सुद्धा मांडतो. मीच नाही तो कुठेही गेला, कोणाच्याही घरी त्याने कुठली गोष्ट खाल्ली आणि ती आवडली की तो लगेच सांगतो की आंटी खूप छान झाली आहे, काकी खूप छान झाली आहे. थोडी हॉट होती ती शिमला मिरची, फुकून फुकून का होईना पण त्याने खाल्ली आणि त्याला खरंच खूप जास्त आवडली ती. हे बघा या पद्धतीने. चला तर मग या पद्धतीचा जो आपण म्हणतो की शिमला मिरची पिझ्झा जो आहे तो नक्की तुम्ही घरी एकदा बनवून बघा. छान आहे ही रेसिपी, वर्थ आहे, तुम्हाला आवडेल नक्कीच. चला तर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.